Hello everyone, keep it simple in मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. नवीन वर्ष सुरू झालं आहे तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू झालं आहे तर म्हटलं अशा काही गोष्टी शेअर करूया ज्या सगळ्यांच्या कामाच्या असतील, उपयोगाच्या असतील आणि प्लस लो बजेट असतील. तर आज मी तुमच्यासोबत काही उपयोगाच्या किंवा युजफुल गोष्टी शेअर करायचा प्रयत्न करणार आहे ज्या अंडर 500 आहेत. पण ट्रस्ट मी, एक अन एक वस्तू इतकी कामाची आहे की you will thank me for that. तर गोष्टींचं असं काही कॅटेगरायझेशन नाही केलं आहे मी, पण काही किचन रिलेटेड आहेत, काही ब्युटी किंवा पर्सनल हायजीन रिलेटेड आहेत, काही ऑर्गनायझर्स आहेत, काही ट्रॅव्हलसाठी उपयोगी आहेत. तर अशा एक 9 वस्तू आहेत माझ्याकडे. तर आपण पहिली वस्तू बघूया. तर पहिली वस्तू आहे ही छोटीशी गोष्ट. तर हे आहे शार्पनर. ऑब्व्हियसली पेन्सिल शार्पनर नाही आहे, नाईफ शार्पनर आहे. हे असं दिसतं. हे असे व्हील्स आहेत आणि आपण बेसिकली काही नाईफ ह्याच्यामध्ये टाकून घासलं की सुरीला धार होते. किचनसाठी खूप युजफुल आहे. आणि बऱ्याचदा असा प्रश्न, मला पण आधी हा प्रश्न पडायचा की कशासाठी घ्यायचं, म्हणजे आजकाल इतके हॅक्स आणि एवढ्या गोष्टी अवेलेबल आहेत, तुम्ही ऑनलाईन किंवा यूट्यूबला कुठेही बघितलं तर की चहाच्या कप उलटा करायचा आणि त्याची जी काय म्हणतो आपण खरखरीत बाजू असते तिच्यावरती सुरी घासली की तिला धार होते. बरंच काही, लाईक सुरी गरम करा मग कपाच्या काठांवरती घासा मग धार होते. या सगळ्या गोष्टी मी ट्राय करून झाल्या, they are useful, पण 1 ते 2 दिवसात त्याची धार जाते. मग दर 2 दिवसांनी ह्या त्याच त्याच गोष्टी करत बसण्यापेक्षा मग ही एक छोटीशी गोष्ट मला सापडली. ही आमच्या इथे I guess काहीतरी काहीतरी होतं, लाईक प्रदर्शन वगैरे असतं ना, अशा ठिकाणाहून मी हे पिक केलेलं आहे. आणि अंडर 100 आहे, म्हणजे 500चं सोडून आहे, 100च्या पण बरंच आतमधलं आहे, मला एक्झॅक्ट कॉस्ट नाही आठवत आहे. आणि ही गोष्ट ऑनलाईन अवेलेबल आहे, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, तुम्ही कुठेही you can search knife sharpener, तुम्हाला कुठेही भेटेल आणि जिथून स्वस्तात मिळेल तिथून घ्यायचं, सिम्पल. आणि याने फक्त सुरीच नाही तर कात्रीला सुद्धा खूप छान धार होते, त्यामुळे घरच्या घरी खूप आणि केलेली धार बरेच दिवस राहते, लाईक एक मंथ वगैरे सुद्धा आरामात राहते. तुमचा वापर कितपत आहे सुऱ्यांचा त्याच्यावर डिपेंड करतं, पण खूप खूप छान आणि युजफुल गोष्ट आहे. ही किचनसाठीची पहिली गोष्ट होती, नाईफ शार्पनर. सो दुसरी गोष्ट आहे, हे तर बऱ्याच लोकांनी पाहिलं असेल बऱ्याच ठिकाणी, किंवा नसेल तर तुम्ही ॲटलिस्ट ऑनलाईन पाहिलं तरी असेल. तर हे आहे लेमन स्प्रे. लेमन स्प्रे म्हणजे ॲक्च्युली लेमन स्प्रे, जसं नाव आहे तसंच. ते याचे असे 2 पार्ट येतात, हा बेस आहे आणि हा जो मेन पार्ट ज्याने स्प्रे होतो तर तो हा आहे.
याची जी अशी टोकदार त्याची टिप आहे आणि इथे वरती असं हे स्प्रे करायचं आहे आणि एक असंच दिसायला फॅन्सी असावं म्हणून हे एक असं पान दिलेलं आहे. सिलिकॉनचं आहे हे आणि हे तर प्लास्टिक आहे. हा फक्त बेस आहे. जस्ट काय करायचं, लिंबूचा जो टॉप आहे तो कट करायचा एकदम प्लेन आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जो सेंटर पार्ट असतो त्याच्यामध्ये हे इन्सर्ट करायचं आणि मग हे असं अख्खं लिंबामध्ये जातं. त्याने I guess photo दिला असेल, हां हा फोटो दिलेला आहे की हे असं लिंबू कट करून त्याच्यामध्ये हे असं इन्सर्ट करायचं आणि इन्सर्ट केल्यानंतर हे फक्त ठेवण्यासाठीचा बेस आहे की त्याच्यावरती हे लिंबू असं याच्यावरती बसतं छान आणि मग जस्ट स्प्रे करायचं. जर जेव्हा तुमच्या घरी काही फंक्शन असेल अशा वेळेस, छोट्या बर्थडे पार्टीज किंवा इतर काही तुम्ही कोणाला जेवायला बोलवलं असेल अशा वेळेस जेव्हा वर्ण लिंबाचा रस कोणाला सॅलडवरती काही नॉनव्हेज केलं असेल किंवा स्टार्टर्स असेल त्याच्यावरती जस्ट असं स्प्रे करायचं, फॅन्सी वाटतं. त्याच्यामुळे मस्त गोष्ट मला ही आवडली आणि ही मला माझ्या मावशीने दिलेली आहे, मी काही कुठून ऑर्डर नाही केलेली. सो हे एक लेमन स्प्रे खूप छान, खूप मस्त गोष्ट आहे. आणि समजा तुमचा एका लिंबाचा रस एका दिवसात नाही संपला, तुम्ही असंच्या असं उचलून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. 2 ते 3 दिवस तुम्ही ते लिंबू व्यवस्थित वापरू शकता, मात्र त्याच्यानंतर मग ते खराब व्हायला लागतं. ह्या दोन गोष्टी झाल्या. तिसरी गोष्ट आहे, हे मी खूप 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 सर्च केलं, त्याचं पॅकिंग हे असं आलेलं होतं. मी अजून प्लास्टिक पण त्याचं ठेवलं आहे जपून. सो हे आहे चीज ग्रेटर. खूप धारदार आहे, त्याच्यामुळे अतिशय व्यवस्थित सांभाळून वापरावं लागतं. मला ऑलरेडी हाताला लागलं आहे बघा. तर याला अशी छान स्टर्डी अशी मूठ किंवा हँडल दिलेलं आहे आणि हे याचं कवर आहे, कवर दिलेलं आहे. विदाऊट कवर वापरू शकत नाही. तर हे असं कवर रिमूव्ह होतं, मी काढलं आणि हे आहे चीज ग्रेटर. नाव जरी चीज ग्रेटर असलं तरी असं काही नाही की आपण ह्याने फक्त चीजच ग्रेट करायचं. हे मी बेसिकली लसूण गार्लिक असतो तो ग्रेट करण्यासाठी मागवलेला आहे. आणि ह्याच्यावरती लसूण असं नाही, कांदा, लसूण, आलं, टोमॅटो आणि चीज ग्रेटर दिलं तर ऑब्व्हियसली चीज तर ग्रेट होईलच याच्यावरनं. ते मी केलेलं नाही अजून, पण खूप धारदार आहे आणि खूप छान आहे. म्हणजे आलं लसूण पेस्ट वापरण्यापेक्षा किंवा लसूण ठेचून वापरण्यापेक्षा हे बेस्ट आहे, कारण आल्याचा खूप छान फ्लेवर येतो भाजीमध्ये किंवा एनिथिंग you make. आणि असं दाताखाली छोटे छोटे एकदम बारीक पीस, असं मोठे चंक्स येत नाही. खूप धारदार आहे. म्हणजे तुम्हाला जे काही ग्रेट करायचं असेल, इवन उकडलेला बटाटासुद्धा खूप छान, जर तुम्हाला पराठे किंवा कशा स्टफ करायचा असेल उकडलेला बटाटा, तर तो पण ह्याने खूप छान ग्रेट होतो. फक्त पुन्हा क्लीन करताना बटाट्याचा थोडासा इश्यू होतो, कारण आणि हे याचं असं कवर त्यांनी असं इन्स्ट्रक्शन्समध्ये खूप स्पेसिफिकली सांगितलेलं आहे की खूप शार्प एजेस आहेत, त्याच्यामुळे सांभाळून वापरा आणि विदाऊट कवर तुमचा वापर करून झाला की आठवणीने कवर घालून ठेवायचं. अदरवाईज तुम्ही आपल्या किचनच्या आपल्या ट्रॉलीजमध्ये वगैरे ठेवून दिलं आणि चुकून हात वगैरे जरी लागला तरीही त्रास होतो, बोटं कापतात, त्याच्यामुळे तेवढी काळजी घ्यायची. तर हे होतं आजचं, किती होतं, तिसरं, हो तिसरं, बरोबर. सो थर्ड प्रॉडक्ट जे खूप खूप छान. आणि ॲक्च्युली मी ह्याच्यासाठी ना गार्लिक ग्रेटर वगैरे म्हणून सर्च करत होते, तर त्याच्यावेळेस ते मला येतच नव्हतं, सापडतच नव्हतं. जेव्हा चीज ग्रेटर म्हणून पाहिलं तेव्हा मला हे सापडलं आणि ह्याच्यावरती झेस्टर पण लिहिलेलं आहे, म्हणजे आपण बेसिकली लेमन झेस्ट किंवा ऑरेंज झेस्ट जर तुम्हाला तुमच्या बेकिंगमध्ये वगैरे वापरायचं असेल तरीसुद्धा हे खूप छान आहे. ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे it is excellent for hardest of cheese, garlic, onion, citrus fruits, chocolate and more. यार चॉकलेटसाठी माझ्या लक्षात नाही आलं. ठीक आहे, म्हणजे आपण बेसिकली एवढ्या सगळ्या गोष्टी याच्यातून ग्रेट करू शकतो की ते एवढं काय म्हणतो आपण शार्प आहे. आता राहिली ही गोष्ट, ह्याच्यात डाळ ठेवलेली मी, ती दिसते बघा, पूर्ण रिकामं नाही झालं माझ्याकडून. तर हे याला काय म्हणायचं आपण, किचन ऑर्गनायझर्स म्हणू शकतो आपण, जी बेसिकली आपण एनी ग्रेन्स, डाळ, तांदूळ किंवा बरेच लोकां सिरियल्स वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा वापरू शकतात. आपण ठरवायचं आपण कशासाठी वापरायचे. खूप छान गोष्ट आहे ही. घेण्याच्या आधी पण मी थोडीशी स्केप्टिकल होते, कारण एक तर हे प्लास्टिक, पूर्ण प्लास्टिक मटेरियल आहे आणि ह्याच्यामध्ये साधारण मोर दॅन 1 kg डाळ मावते. एक किलोपेक्षा ही जास्त, म्हणजे आपण तांदूळ तर 1.5 किलो आरामात बसतात, पण तुरीची डाळ 1.5 किलो नाही बसत, 1 किलो आणि वरती थोडीफार बसते. मी हे घ्यायचं की नाही या फंदात याचसाठी होते, कारण मला असं वाटलं की आपण जेव्हा याच्यामध्ये धान्य भरू आणि याला हे बॅकसाईडला ही खाच आहे, तर याच्यासोबत म्हणजे हा एकच पार्ट झाला, हे भिंतीलाच अडकवायचं असतं आणि अडकवण्यासाठी याच्या मागे एक स्टिकिंग सारखं स्टिक करण्याचा पार्ट येतो, तर तो पार्ट जस्ट आपण भिंतीला स्टिक करायचा, त्याला पण एक अशी खाच आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपण जे काही आपल्याला ठेवायचं ते ठेवायचं. झाकण उघडतं इझिली, झाकण लावून मग आपण हे असं अडकवायचं. हा कॉन्सेप्ट आहे त्याच्या मागे. तर मला असं वाटलेलं की आपण जर एखाद किलो जर याच्यामध्ये डाळ भरली किंवा तांदूळ भरले तर एवढं वजन ते मागचं स्टिकिंगला पेलवणार का, कारण मी हे ठेवणार, अडकवणार आणि जर ते स्टिकिंग खाली आलं तर काय उपयोग. पण मी आता जवळजवळ 2 वर्ष झाले हे वापरते.
2 वर्षात एकदासुद्धा असा काही वाईट अनुभव नाही आलेला मला. हे खूप छान टिकलं आहे. आणि हा 2चा सेट घेतलेला मी. यातला आता एकामध्ये तांदूळ आहेत त्याच्यामुळे ते काही मी आणलं नाही आहे दाखवायला. आणि ह्याच्यामध्ये डाळ ठेवली, डाळ संपली म्हणून मग मी हे काढून घेऊन आले. आणि जस्ट ह्याच्यामध्ये गोष्टी भरल्या की खाली एखादं भांडं ठेवायचं किंवा ज्याच्यात आपल्याला घ्यायची ती, आणि मग हे असं दाबायचं, प्रेस करायचं बटन. बटन प्रेस केल्यानंतर बघा आता डाळ पडली. ही असं दाबलं की खाली येतं. सिम्पल. म्हणजे किचनमध्ये इझी हँडी गोष्टी राहाव्यात याच्यासाठीची गोष्ट आहे. आणि खूप छान, खूप ट्रेंडी दिसतं, त्यामुळे मी हे घेतलं होतं. आणि खूप म्हणजे खूप कामाची गोष्ट आणि दिसतं खूप छान. म्हणजे तुमच्या किचनला एक वेगळा लुक येतो, असं थोडंसं मॉडर्न काइंड ऑफ लुक येतो की चला यार, मला आत्तापर्यंत इतक्या लोकांनी विचारलं की अरे तू हे घेतलं, म्हणजे घेतलं म्हणण्यापेक्षा काही ते घेऊ शकत नाहीत असं नाही आहे. प्रश्न असा आहे की हे खरंच इतक्या कामाचं आहे का, किंवा बऱ्याच लोकांना त्याच्या ड्युरेबिलिटीबद्दलच प्रश्न येतो की हे टिकणार का, कारण हे असंही त्या चिकटवलेल्या कंडिशनमध्ये राहतं, त्या स्टेटमध्ये राहतं म्हणून. सो हे खूप म्हणजे खूप छान आहे. आणि फक्त एक काळजी घ्यायची, याचं जे मागचं स्टिकिंग आहे ते भिंतीला चिकटवण्याच्या आधी भिंत व्यवस्थित क्लीन करून कोरडी असली की नंतरच हे चिकटवायचं, अदरवाईज हा चिकटवलेला पार्ट तिथून भिंतीपासून निघू शकतो. किचनचे प्रॉडक्ट तर संपले, हे चारच दाखवणार होते मी. आता राहिली गोष्ट म्हणजे थोडंफार आपण ब्युटी किंवा पर्सनल हायजीन याच्यासाठी एक गोष्ट मागवली, तर हे एक मी घेऊन आले होते. आजकाल काय म्हणतो आपण, मेकअप केल्यानंतर मेकअप रिमूव्ह करण्यासाठी कॉटन वगैरे तर आपण जनरली वापरतोच, म्हणजे त्यात काही वाईट नाही आहे. पण ही गोष्ट याच्यासाठी आहे की ज्यांची स्किन खूप, आता हे तर मी बऱ्याचदा यूज केलेलं आहे, तर ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन आहे किंवा आपण जस्ट कुठे बाहेर गेलो आहे, मेकअप काढायचा आहे, तर हे कॅरी करायला खूप सोपं आहे. कारण आणि आपण हे लाईक वॉश करून परत रियूज करू शकतो, म्हणून देखील हे प्रॉडक्ट मला आवडलं. मेकअप काढताना जस्ट तुम्ही मेकअप रिमूव्हर ह्याच्यावरती टाकून जस्ट क्लीन करायचं, खूप छान. आणि हे खूप सॉफ्ट आहे, खूपच सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे स्किनवरती पण एकदम काय म्हणतो आपण लाईट फील होतं किंवा एकदम सॉफ्ट फील होतं. बऱ्याचदा आपण कॉटननी डॅब करतो तेव्हा असं जोरात वगैरे दाबून घासून जरी आपण यूज केलं तरी ह्याचा त्रास होत नाही फेसला. आणि यूज करून झाल्यानंतर व्यवस्थित धुवायचं आणि ह्याला लटकवायला एक असं एक हा पार्ट दिलेला आहे रिबिनसारखा. तुमचं म्हणजे क्लीन करून झालं, थोडं स्क्वीज करायचं आणि लटकवून ठेवायचं सुकण्यासाठी. सुकलं की पुन्हा वापरायचं. अशी ही एक छान गोष्ट सापडली मला. हे स्विस ब्युटीचं आहे, ह्याच्यामध्ये बरेच ब्रँड्स अवेलेबल आहेत आणि ह्याचा असं एक पाऊच येतो, सुकलं की नंतर तुम्ही ह्या पाऊचमध्ये टाकून तुम्ही हा पाऊच कॅरी करू शकता.
सो नेक्स्ट प्रॉडक्ट आहे सिरोनाचं पी बडी. हे मी ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे. खूप आणि खूप युजफुल गोष्ट आहे जेव्हा तुम्हाला पब्लिक टॉयलेट्स यूज करावे लागतात किंवा फॅमिलीमध्ये कोणी एजड लेडी आहेत ज्यांच्यासाठी बाबा ज्यांना काही नी इश्यूज वगैरे आहेत किंवा एज जास्त आहे, अशा लोकांसाठी हे खूप खूप उपयोगाची गोष्ट आहे. सो बेसिकली it's a, याच्यावरती लिहिलेलं आहे, it's a pee buddy, freedom to stand and pee. Product हे याचे 10 पीसेस आले त्याच्यामध्ये, हे अशा फॉर्ममध्ये येतं. सो जस्ट दाबलं की ह्याचा हा शेप, फनेलचा शेप तयार होतो आणि हे असं दिसतं. याच्यावरती सगळे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत की तुम्ही कुठे यूज करू शकता, पब्लिक टॉयलेट, एअरपोर्ट किंवा फ्लाईट टॉयलेट्समध्ये, हायवेजला, म्हणजे बेसिकली जेव्हा प्रेग्नन्सी असेल तेव्हा किंवा आर्थरायटिसच्या वुमन आहेत त्यांना किंवा ज्यांना नी इश्यूज आहेत, तर अशा लोकांसाठी किंवा अशा लेडीजसाठी हे अतिशय युजफुल प्रॉडक्ट आहे. So you can just use and throw, use and throw product. एकदा यूज करून आपण टाकून द्यायचं आहे. पण खूप छान गोष्ट वाटली मला ही, मस्त आहे, एकदम युजफुल आहे. अजून एक आता महत्त्वाची आणि छान गोष्ट म्हणजे काय आहे, हे ट्रिमर आहे आणि हाईप ऑब्वियसली इकडे तिकडे हाईप बघूनच मी ऑर्डर केलं होतं. तर याला ही अशी कॅप येते, कॅप येते आणि हे बॅटरी ऑपरेटेड आहे आणि हे जस्ट बटन आहे, असं वरती केलं की हे ऑन होतं. हा जो पार्ट आहे हा ट्रिमरचा पार्ट आहे. तर याचा उपयोग कशासाठी, तर अपर लिप्स किंवा फेशियल हेअर्स रिमूव्ह करण्यासाठी हे खूप छान प्रॉडक्ट आहे. तर हे आतमध्ये असं आहे, सेल येतो, ही अशी लाईट लागते आणि मग आता आवाज तर खूपच बारीक आहे, म्हणजे ऑलमोस्ट ना के बराबर. त्याच्यामुळे जस्ट हे ऑन करायचं, हे बटन खाली केलं की ऑफ, वरती केलं की ऑन, हा लाईट लागतो आणि ते छोटे छोटे एकदम थोडेसे व्हायब्रेशन्स जाणवतात, पण अजिबात कट नाही होत. बघा मी आता बोट लावते आणि जस्ट ज्या पार्टमध्ये आपल्याला हेअर्स रिमूव्ह करायचे आहेत, अप्पर लिप्स असतील, फेस असेल, पूर्ण नोज वगैरे या एरियातले फेशियल हेअर्स आपण इझिली रिमूव्ह करू शकतो. अजिबात पेनफुल नाही आहे आणि हँडी आहे. म्हणजे हे तर माझ्या पर्समध्ये असतं, आपण कुठेही इझिली घेऊन फिरू शकतो. ऐन वेळेस बाबा पार्लरमध्ये जायला वेळ नाही, अप्पर लिप्स वाढलेत वगैरे, अशा वेळेस आपण हे काय म्हणतो इझिली यूज करू शकतो. सेल संपला की सेल बदलायचा आणि पुन्हा वापरायचं. इतकं छान प्रॉडक्ट आहे, दिसतं पण एकदम छान, प्रीमियम दिसतं, पण कॉस्ट काय एकदम कमी कॉस्टमध्ये अवेलेबल आहे. अंडर 200 वगैरे ऑर्डर केलेलं आहे. तोपर्यंत आपण ओपन करत नाही तोपर्यंत कळतच नाही आहे की आतमध्ये काय. आणि ओपन केल्यानंतर सुद्धा बऱ्याचदा बऱ्याच लोकांना कळत नाही की हे काय आहे. त्यांना अपर लिप्स करताना किंवा फेशियल हेअर रिमूव्ह करायची, काही लोक रेझरने पण करतात, पण जर तुम्हाला भीती वाटत असेल किंवा पेनफुल वाटतं, काही लोकांना नको वाटतं यार खूप दुखतं, अशा वेळेस तर हे मस्ट आहे.
खूप छान रिझल्ट आहे याचा आणि मी तर आता ऑलमोस्ट 3-4 महिने झालं वापरते. आता आपण पाहूयात ऑर्गनायझर्स. हे बघा, हे ऑर्गनायझर्स काय अवस्था झालं, कारण मी खूप खूप दिवसापासून वापरते. वरती लिहिलं ट्रॅव्हल, तुम्ही ट्रॅव्हल करताना वापरा असं म्हणतात ते. हे आहे ऑर्गनायझर. तर त्यांनी जे त्यांच्या काय म्हणतो डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉडक्टचं दिलेलं होतं, तर त्यांनी असं दिलं की it's a inner organiser, but not necessary की आपण कशासाठी वापरायचं हे आपण ठरवायचं ना. आपण घेतोय, आपण पैसे भरतो. सो हे असं आहे, याच्यामध्ये हे असे छोटे छोटे 1, 2, 3, 4 कप्पे आहेत, हे आहे. आणि याच्यामध्ये अजून एक मध्ये एक असं छोटासा आतमध्ये पाऊच दिलेला आहे, त्याला झिप आहे आणि त्याच्या खाली पण एवढी डेप्थ आहे. आता मला त्याचे डिस्क्रिप्शन बघावं लागेल किती आहे ते, पण हे तुम्ही ऑब्व्हियसली इनर ऑर्गनायझर्स म्हणून वापरू शकताच. अगेन आपण याच्यामध्ये काय म्हणतो आपण, आपण याच्यामध्ये आपले सॉक्स कॅरी करू शकतो, सॉक्स, आणि याच्यामध्ये आपण आपले नॅपकिन्स किंवा रुमाल्स किंवा इव्हन सॅनिटरी नॅपकिन वगैरे तुम्हाला जर कॅरी करायचं आहे ह्याच्यामध्ये टाकून कॅरी करू शकता. परत आपण मेकअप प्रॉडक्ट्स, लिपस्टिक वगैरे असं छोटं छोटं आपल्याला 1-2 दिवसासाठी काही कॅरी करायचं आहे एकत्र, बाबा मला खूप जास्त नाही न्यायचं आहे, एकाच पाऊचमध्ये सगळं बसवायचं, तर इझिली होऊ शकतं. याच्यामध्ये लिपस्टिक, लिप बाम किंवा इव्हन मॉइश्चरायझर छोट्या छोट्या बॉटल्स येतात, फक्त सील्ड किंवा लीक न होणाऱ्या अशा असाव्या, ते आपण कॅरी करू शकतो. लहान मुलं सोबत आहे, तुम्ही त्यांचे डायपर वगैरे सुद्धा ह्याच्यामध्ये छान कॅरी करू शकता. पण ऑर्गनायझर वापरायचं कशासाठी हे आपण ठरवायचं, कारण आपण पे करतोय. आणि कलर ऑप्शन्स नव्हते, म्हणजे होते पण आपल्याला सिलेक्ट म्हणजे मला सिलेक्ट करण्याचं हे नव्हतं. जो तुमच्या नशिबात असेल तो तुम्हाला येईल. तुम्हाला हा पिंकवाला मिळाला, ह्याच्यामध्ये व्हाईट आणि I guess black का ब्लू हे ऑप्शन्स होते. आणि आता आपण पाहूयात अजून एक ऑर्गनायझर. हा आहे पर्स ऑर्गनायझर. हा असा आहे, असा दिसतो. ह्याला पुढे पण कप्पे आहेत. मी आता उलटा केला तर माझं सगळं सामान पडेल. हा असावाला ऑर्गनायझर आहे ज्याच्यामध्ये मी ऑलरेडी माझ्या खूप साऱ्या वस्तू कोंबलेल्या आहेत. म्हणजे ह्याला साधारण एक, जाऊ दे, काढूयात सामान, हे की नाही, त्याशिवाय तुम्हाला दाखवणार कसं. ह्याच्यात किती सामान बसतं ना, हे जेव्हा आपण तो रिकामं करतो ना तेव्हा कळतं की अरे बापरे, ह्याच्यामध्ये एवढं सारं मावलं होतं. पण छान आहे प्रकार एकदम. तर हा असा आहे ऑर्गनायझर, आतून असा दिसतो, इतके सारे कप्पे आहेत. आणि हा जो मिडल पोर्शन आहे हा डिटॅचेबल आहे, याला इथे वेलक्रो लावलेला आहे.
सो तुम्ही फक्त एवढा पार्ट वापरू शकता किंवा याच्यासोबत पण वापरू शकता. तर हा पर्स ऑर्गनायझर आहे आणि हा फक्त टोट बॅग असेल, म्हणजे अशा पर्स ज्याच्यामध्ये कप्पे नसतात अशा पर्ससाठी हा युजफुल आहे. आणि जर तुम्हाला दुसऱ्या एखाद्या पर्समध्ये वापरायचं आहे ज्याला ऑलरेडी काही कप्पे आहेत पण तरीसुद्धा तुम्हाला ॲडिशनल काही त्याच्यात ठेवायचं आहे, तर ते तुम्ही असा हा डिटॅचेबल पार्ट आहे याच्यामध्ये ठेवून दुसऱ्या पर्समध्ये ठेवू शकता इझिली. हा ऑर्गनायझर फक्त मोस्टली तर ज्यांच्याकडे आपल्याला जर टोट बॅग कॅरी करायची असेल अशा पद्धतीच्या पर्स ज्याच्यामध्ये आतमध्ये काही कप्पे वगैरे नाही आहेत आणि आपल्याला तुमचं सामान असं व्यवस्थित छान ऑर्गनाईज सुटसुटीत ठेवायचं असेल तर ह्या ऑर्गनायझरचा खूप छान उपयोग होता. अदरवाईज काय होतं, सगळं आपण एकत्र असं जस्ट काही हवं या टाकलं जातं आणि मग आपल्याला ऐनवेळेस काहीही सापडत नाही. अशा वेळेस या ऑर्गनायझरचा खूप छान यूज होतो. आणि काय होतं, जर तुम्हाला पर्स बदलायची सवय असेल, बाबा मला आता ही नको, मला दुसऱ्या पर्समध्ये आज मला ही घेऊन जायची असं काही असेल तर अशा वेळेस फक्त तो एक ऑर्गनायझर उचलायचा, दुसऱ्या पर्समध्ये ठेवायचा and you are ready to go. म्हणजे काय म्हणतो आपण की युजफुल आहे, इझी आहे गोष्टी. आणि जर आता तुम्ही पाहिलं ना खाली त्याच्यामध्ये मी किती वस्तू ठेवलेल्या, तर तुमचा विश्वास नाही बसणार, एवढा पसारा मी उगाचच घेऊन फिरतीये. आणि आता राहिली एकच आणि शेवटची गोष्ट, की जी गोष्ट ज्या गोष्टी म्हणजे ती जे काय म्हणतो आपण क्लेम जे करते त्याच्यासाठी मी त्याचा वापरच नाही केलेला आत्तापर्यंत. हे मी आमच्या घरात आत्ता एक लग्न होतं तेव्हा आम्ही ह्याचा यूज केलेला आहे. तर बेसिकली it's a straightener आहे आणि हा मी मीशोवरून ऑर्डर केलेला, कारण मला माझे पैसे नव्हते घालवायचे. साधं सोपं स्वस्तात मस्त असं काहीतरी मिळावं म्हणून मी स्वस्तात मस्त काहीतरी असं घ्यावं म्हटलं, म्हणून मी ते ऑर्डर केलं होतं. सो हा स्ट्रेटनर आहे. कंपनी तर माहीतच नाही बाबा, काही मेन्शन नाही केलेलं याच्यावरती, काहीतरी द पँक असं लिहिलेलं आहे. स्ट्रेटनर आहे तर जर तुमचे केस थिन असतील किंवा शॉर्ट असतील, लहान काय म्हणतो आपण शोल्डर लेंथ वगैरे असतील तर ह्याने स्ट्रेटनिंग करू शकता तुम्ही. थोडंसं आपण काय म्हणतो आपण कर्ल पण करू शकता, पण 2 तासापेक्षा जास्त टिकत नाही. त्याच्यामुळे तेवढ्या वेळासाठी असेल तर it's good. Otherwise ह्याचा दुसरा उपयोग तुम्हाला मी सांगते. प्लग करायचं आणि जेव्हा गरम होतं तेव्हा ह्याचा वापर आम्ही साड्यांच्या प्लेट्स ज्या निऱ्या असतात ना त्या अशा प्रॉपर छान दिसाव्यात, नवरीसाठी वापरलेला आम्ही, छान अशा निऱ्या अशा एकदम स्ट्रेट राहतात त्याच्यासाठी वापरायचं. इव्हन ज्या इथल्या आपण प्लेट्स करतो त्या आपण ह्याने खूप छान होतात आणि ते टिकतं मात्र. हां, ती जी घडी आपण करतो ना साडीची ती खूप छान अख्खा दिवसभर असं टिकलं होतं. तर असा हा स्ट्रेटनरचा स्ट्रेटनिंग सोडून दुसरा उपयोग करण्यासाठी जे मी घेतली ती वस्तू आणि अजूनही चालू आहे, म्हणजे ह्याला पण घेऊन आता जवळजवळ 1.5 वर्ष झालं असेल, अजूनही तो चालू स्थितीत आहे. जो असा अधेमध्ये नको, म्हणजे स्ट्रेटनिंग सोडून या गोष्टींसाठीच वापर ह्याचा जास्त केला जातो, पण चांगलं प्रॉडक्ट आहे. कधीतरी सिम्पल बाबा 2 तासासाठी जरी तुम्हाला काही स्ट्रेटनिंग करायचं आहे किंवा तुम्ही ऑलरेडी स्ट्रेटनिंग केलं आहे पण तुम्हाला वाटतं असं की बाबा ते नाही टिकणार आहे किंवा एंड मोमेंटला दिवसभर राहिलं नाही आहे, तुम्ही स्ट्रेटनिंग केलं आहे आणि एंडला तुम्हाला वाटतं की नाही आता माझे थोडे कर्ल व्हायला लागले, तर हे तुम्ही पर्समध्ये कॅरी करू शकता आणि तात्पुरतं थोड्या वेळासाठी का होईना तुम्ही याचा वापर ॲज अ स्ट्रेटनर म्हणूनही करू शकता. ठीक आहे, तर हा होता आजचा व्हिडिओ. ज्या काही माझ्याकडे आतापर्यंत सांगण्यासारख्या किंवा दाखवण्यासारख्या Useful गोष्टी होत्या ज्या मला वाटलं की तुमच्या पण उपयोगी पडतील, तर त्या आम्ही दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि माझा पर्समधला पसारा पण तुम्हाला दाखवला मी. ऑर्गनायझरमध्ये कसं मी अनऑर्गनाईज करून गोष्टी ठेवल्या होत्या. सो तुम्ही असं करू नका, तुम्ही वस्तू छान नीट वापरा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगा नक्की, की अशा काही वस्तू तुम्हाला अजून बघायच्या आहेत किंवा इतर काहीही एखाद्या गोष्टीचा रिव्ह्यू हवा असेल, वाटतंय तुम्हाला की बाबा मला थोडंफार चांगलं सांगता येतं किंवा मी बरं बोलते, तर नक्की कळवा मला. सो असेच पुढे व्लॉग्स येतील ते नीट बघा. माझा महाबळेश्वरचा व्लॉग तुम्ही I guess बऱ्याच लोकांनी पाहिलेला नाही आहे, तर तो नक्की बघा. ली मेरिडियन महाबळेश्वरचा मी खूप मजा केली होती एक दिवसामध्ये, तुम्हालाही आवडेल, तर तो देखील नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्यासाठी बाय बाय.